जबरदस्त चटपटीत अशी गरमागरम मुंबई स्टाईल तवा पनीर पुलाव आपण घरच्या घरी अगदी साध्या पद्धतीने बनवणार आहोत. हॅलो फ्रेंड, नमस्कार. मी रॉयल किचनमधून आपले सर्वांचे मनापासून स्वागत करत आहे. तर चला रेसिपीला आपण सुरुवात करूया. मी एका मोठ्या बाऊलमध्ये दोन वाटी जुना बासमती तांदूळ घेतलेला आहे, तो स्वच्छ केलेला आहे. त्यानंतर त्याला मी तीन पाण्याने स्वच्छ धुतलेला आहे. गॅसवर मी अगोदरच गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. पाणी चांगलं उकळलेलं आहे. आता त्या त्यामध्ये मी पाव चमचा हळद टाकलेली आहे, थोडेसे मीठ टाकून घेतलेले आहे पा आणि अर्धा एक चमचा मी तेल टाकलेले आहे, कारण तांदूळ हे सुटसुटीत होतात, एकमेकाला चिटकत नाही. नंतर भिजवलेले तांदूळ मी त्यामध्ये टाकत आहे. हलक्या हाताने हलवून घ्यायचे आहेत. त्याला उकळी आली की असं हलक्या हातानेच हलवायचे. त्यानंतर किती टक्के शिजला ते पाहायचे. जास्तीत जास्त ना नव्वद टक्के शिजवून घ्यायचा आहे. त्यानंतर गॅस बंद करून टाकायचा आणि एका चाळणीमध्ये घेऊन ते पाणी सर्व नितळून घ्यायचे आणि भात असा सुटसुटीत हलवायचा. एकदम राईस सुटसुटीत झालेला आहे. आपण त्याला नव्वद टक्के शिजवलेला आहे. हलवून घ्यायचं. त्यानंतर आपण त्याची वाफ काढून घ्यायची आहे. त्यासाठी आपल्याला एका ताटामध्ये थंड करायला ठेवायचं आहे. अशा पद्धतीने आपण तो राईस भात झालेला तो पूर्णपणे एका ताटामध्ये काढून घ्यायचा आहे आणि थंड करायला ठेवायचा आहे. त्यानंतर भात सगळ्या बाजूने हलवून त्याची वाफ काढून घ्यायची आणि थंड करायला ठेवायचा. भात पूर्णपणे थंड झालेला आहे. आता बघा कसा सुटसुटीत झालेला आहे भात, अगदी मोकळा झालेला आहे, सहज तो खाली पडतो. आता तवा पुलाव करण्यासाठी लागणाऱ्या अशा भरपूर अशा भाज्या असतात. ही पुलाव रेसिपी ही खूप हेल्दी आहे. त्याच्यामध्ये भरपूर भाज्या पडल्यात पडतात. त्यामध्ये मी परसबी घेतलेली, सिमला मिरची, गाजर, टोमॅटो, मटार, कांदा, बटाटा, कापलेल्या मिरच्या, कोथिंबीर, अडीचशे ग्रॅ ग्रॅम पनीर घेतलेले हे, बटर घेतलेले आणि लिंबू एक घेतलेला आहे, आलं लसूण आहे ना ते खिसून घेतलेले, परत बीट थोडंसं खिसून घेतलेले. दोन वाटी मी राईस घेतलेले, त्यासाठी एक एक वाटी मी भाज्या घेतलेल्या आहेत. आता तवा पुलाव करण्यासाठी लागणारे मसाले. पुलाव करण्यासाठी खास असा मसाला म्हणजे पावभाजी मसाला, काश्मीरी मिरची पावडर आणि अनेक मसाले. तवा पुलाव बनवण्यासाठी मोठा असा तवा असतो, त्यामध्ये कडेला शिजलेल्या भाज्या असतात. जशी ऑर्डर येते तशा पद्धतीने ते पुलाव बनवून देत असतात. पण आपण घरी पुलाव बनवत आहे, आपल्याकडे तसा तवा नाही आहे, मग आपल्याकडे पसरट असं भांडं घ्यायचं आहे. मी एक पसरट असं पॅन घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये तीन चमचे तेल टाकलेलं आहे, दीड चमचा बटर टाकलेला आहे आणि ते तापवायला ठेवलेलं आहे. थोडं गरम झाल्यानंतर त्यामध्ये खिसलेला लसूण टाकायचा आहे, खिसलेले आलं टाकायचं आहे आणि ते चांगले परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर त्याच्यामध्ये कापलेली हिरवी मिरची टाकायची, ती चांगली परतून घ्यायची आहे. लाल करायचं नाही आहे का आले लसूण. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये चिरलेला कांदा टाकणार टाकलेला आहे, तोही छानपैकी परतून घ्यायचा आहे. थोडा त्याचा कच्चा पण गेला पाहिजे अशा पद्धतीने ते परतून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मटार टाकलेले आहे, नंतर परसबी टाकलेली आहे, नंतर सिमला मिरची आणि गाजर अशा पद्धतीने आपण सर्व भाज्या टाकून घेतलेल्या आहेत. एखादा भाजी कमी असली तरीही चालते किंवा दुसरी एखादी भाजी त्यात ॲड केली तरीही चालते. भाज्या दोन तीन मिनिट परतून घ्यायच्या आहेत. भाज्या सर्व बाजूने व्यवस्थित परतून घेतल्यानंतर त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं. मिठामुळं थोडं भाज्यांना पाणी सुटतं, तेवढ्याच पाण्यात आपल्याला सर्व भाज्या शिजून घ्यायच्या आहेत. त्याच्यानंतर आपण टोमॅटो टाकलेला आहे, टोमॅटोही हलवून घ्यायचा आहे, परतून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये खिसलेलं थोडंसं बीट टाकलेलं आहे, ते कलर येण्यासाठी किंवा आपल्याला बीटापासून भरपूर शरीराला असे फायदे मिळत असतात. भाज्या दोन तीन मिनटं चांगल्या परतून घ्यायच्या आहेत. परतून झाल्यानंतर त्यामध्ये बॉईल केलेला बटाटा टाकायचा आहे. बटाटा बारीक करून सगळीकडे टाकून घ्यायचा आहे. सर्व भाज्यामध्ये बटाटा दोन तीन मिनटं छानपैकी परतून घ्यायचा आहे.
भाजी पूर्ण परतून झाल्यानंतर मध्ये काही मोठे बटाटे असेल ते बारीक करून घ्यायचे आणि पूर्ण भाजी छानपैकी परतून घ्यायची आहे. सर्व भाज्या परतल्यानंतर आता सर्व भाज्या एका बाउलमध्ये काढून ठेवायचे आहे. सगळी भाजी काढून घेतलेली आहे. त्यानंतर गॅसवर जो भाज्या परतलेला पॅन आहे तो आहे तसाच ठेवायचा. त्याच्यामध्ये बटर टाकून घेऊया. बटर टाकल्यानंतर त्यामध्ये पाव चमचा मी जिरे टाकलेले आहे. ते छानपैकी परतून घ्यायचे. आपल्याला लागेल तसं बटर टाकायचं अंदाजाप्रमाणे आपण. त्यानंतर मी अडीचशे ग्रॅम पनीर घेतलेलं होतं, त्यातले अर्धे पनीर मी पॅनमध्ये टाकून परतून घेत आहे. पनीर परतल्यानंतर त्यामध्ये मसाला मी काश्मीरी मिरची पावडर एक चमचा, दीड चमचा मी पावभाजी मसाला टाकलेला आहे आणि पाव चमचा मी गरम मसाला टाकलेला आहे, अर्धा चमचा मी लाल तिखट टाकलेले आणि थोडीशी किंचितशी हळद टाकलेली आहे. ते छानपैकी परतून घेतल्यानंतर त्यामध्ये थोडेसे जर आपल्याला बटर कमी पडत असेल तर टाकून घ्यायचं. अशा पद्धतीने पनीर आणि मसाला परतून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला दोन बॅचमध्ये पुलाव बनवायचा आहे, तवा पुलाव. तर अर्धी भाज्या टाकून घेतलेल्या आहेत, परतलेल्या अर्ध्या भाज्या टाकून घेतलेल्या आहेत. त्या मसाल्यामध्ये पूर्णपणे मिक्स करून घेतलेल्या आहेत आणि शिजलेला अर्धा भात, अर्धा राईस त्या भाज्यामध्ये टाकून घेतलेला आहे. भात चांगला भाज्यांमध्ये मिक्स करून घ्यायचा.
सगळ्या बाजूनी भाज्या पूर्ण भातामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. गॅस मोठाच ठेवायचा आहे, म्हणजे पुलावमधल्या ज्या भाज्या असतात ना त्या फार दाताखाली क्रंची लागतात आणि पुलाव खाताना खूप टेस्टी लागतात. भात दोन दोन तीन मिनटं छानपैकी परतून घ्यायचा आहे. सगळ्या बाजूने परतून घ्यायचा आहे. सगळ्या भाज्या पूर्णपणे मिक्स झाल्या पाहिजेत, मसालेही मिक्स झाले पाहिजेत. अशा पद्धतीने भात पूर्णपणे परतून घेतलेला आहे. त्याच्यावर अर्ध लिंबू पिळून घ्यायचा आहे आणि ते पुन्हा परतून घ्यायचं आहे. त्यानंतर पुलावच्यावर थोडंसं मीठ टाकायचं, कारण आपण भाजीला मीठ भाजीमध्ये सुद्धा टाकलेलं होतं आणि भात शिजवतानाही टाकलं होतं, म्हणून अगदी थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. ते परतून घ्यायचं आहे, हलवून घ्यायचं आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर का टाकून घ्यायची आहे आणि ते एकसारखी चारी बाजूने ती मिक्स करून घ्यायचं आहे. हा पुलाव दोन तीन लोकांना सहज पुरेल असा आहे. त्यानंतर त्याच्यावर कस्तुरी मेथी टाकून घ्यायची आहे आणि ते पुन्हा परतून घ्यायचं, परतून हलवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपला छानपैकी तवा पुलाव राईस झालेला आहे. मुंबई स्टाईल फेमस असा तवा पुलाव आपण घरच्या घरी अगदी साध्या पद्धतीने सहज करू शकणारा असा आणि खूप टेस्टी झट चटपटीत असा तवा पुलाव झालेला आहे आणि तो रायत्याबरोबर खूपच छान लागतो. तुम्हाला ही रेसिपी आवडली असल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.